मुरूममध्ये शरण पाटील मित्रमंडळाच्या वतीने गरजू होतकरू विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप. सामाजिक क्षेत्रात सातत्य ठेवून मुरुम शहरातील शरण पाटील मित्रमंडळाच्या वतीने यंदाच्या शैक्षणिक वर्षात गरजू होतकरू गरीब विद्यार्थ्यांना उमरगा जनता बँकेचे चेअरमॅन शरण बसवराज पाटील यांच्या हस्ते स्कूल बॅगचे वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ महानंदा रोडगे, मुरुम नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष श्रीकांत बेंडकाळे, सुजित शेळके, गौस शेख, राजू मुल्ला, उल्हास गुरगुरे, संतोष कुमार सूर्यवंशी, व्ही पडसळगे, प्रशांत मुरुमकर आदींची यावेळी उपस्थिती होती. व या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शरण पाटील मित्रमंडळाचे आयोजक देवराज संगुळगे, शिवा दुर्गा, राजकुमार लामजाने, मेघराज लादे, नदीम इनामदार, संतोष स्वामी, सलमान कागदी, किशोर भंडले, सूरज राजपूत यांनी परिश्रम घेतले. यावेळी शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.